या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स, येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing, ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात राजे रघुजी बाबा यात्रा उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून कावड मिरवणूक काढून या उत्सवाची सुरुवात करण्यात आली. येवला शहराचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांच्या 357व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यात रघुजी बाबा यांचे वंशज शिंदे परिवारातर्फे कावड यात्रा काढण्यात आली. 1667मध्ये राजे रघुजी बाबा यांनी येवल्यात समाधी घेतली होती. तेव्हापासून हा यात्रा उत्सव सुरू करण्याची परंपरा आहे. यात्रा उत्सवाला खासदार भास्कर भगरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.